मायबाप प्रेक्षकांना नमस्कार. मी सोमेश्वर सपकाळ तुमच्या सर्वांचं Galli Se Delhi Tak मध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, देशात लोकसभा निवडणुकीचं वारं वाहत आहे आणि महाराष्ट्रातलं सर्व मतदान हे पार पडलं आहे. उमेदवारांचं भवितव्य हे मतदान पेटीत कैद झालं आहे आणि आता लक्ष 4 जूनकडे आहे. मित्रांनो, निकाल येईल, पण निकाल हा धक्कादायक लागू शकतो, मोठा उलटफेर होऊ शकतो. कोण जायंट किलर ठरू शकतो, आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. मित्रांनो, मी असे 3 नावं तुम्हाला सांगतो जे या निवडणुकीमध्ये जायंट किलर ठरू शकतात. नंबर 1, Mangesh Sable. मित्रांनो, Mangesh Sable यांनी अपक्ष जालना लोकसभेची निवडणूक लढवली. Mangesh Sable हे मराठा आंदोलनामुळे प्रसिद्ध झाले. त्यांच्या वेगवेगळ्या आंदोलन शैलीमुळे ते चर्चेत असतात. जालना लोकसभा हे मराठा आरक्षणाचं केंद्रबिंदू आहे, परंतु येथून भाजपाचे दिग्गज नेते केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे हे सुद्धा मैदानात आहे. रावसाहेब दानवे 1999 पासून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. पण Mangesh Sable ह्या नवख्या उमेदवाराने निवडणुकीमध्ये एक वेगळंच रंग फुकलं. मित्रांनो, सुरुवातीला ही निवडणूक एकतर्फी वाटत होती. कागदावर ही अक्षरशः ही निवडणूक खूप सोपी आहे, कारण की 6 पैकी 5 मतदारसंघात भाजपाचं किंवा शिवसेनेच्या शिंदे गटाचं या ठिकाणी वर्चस्व आहे. निवडणूक तशी पाहिली गेली तर रावसाहेब दानवेंसाठी सोपी आहे, परंतु मराठा आरक्षणामुळे व Mangesh Sableमुळे ही निवडणूक अवघड ही रावसाहेब दानवेंना जाणार हे मात्र निश्चित. सुरुवातीला वाटत होतं ही निवडणूक रावसाहेब दानवे एका हाती जिंकतील, परंतु Mangesh Sable यांनी हा संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला. त्यांना मिळणारा प्रतिसाद हा उदंड होता. त्या उदंड प्रतिसादामुळे ही निवडणूक एकतर्फी झालेली नाहीये, कारण की या ठिकाणाहून काँग्रेसकडून कल्याण काळे यांना उमेदवारी देण्यात आली आहे, रावसाहेब दानवे सुद्धा आहेत, परंतु Mangesh Sable हा नवखा युवा सरपंच सर्वांना आश्चर्यचकित करून निवडून येऊ शकतो. हो मित्रांनो, निवडून येऊ शकतो, कारण की मागच्या वेळेस तुम्हाला माहित असेल संभाजीनगर लोकसभा निवडणुकीमध्ये जे घडलं, दोघांच्या भांडणात तिसराचा विजय, या ठिकाणी असं होऊ शकतं, दोघांच्या भांडणात तिसराचा विजय, कारण की Mangesh Sable हे आपल्या अनोख्या आंदोलनासाठी प्रसिद्ध आहे. त्यांचं एक आंदोलन फार गाजलं होतं. विहिरी, त्यांच्या गावातल्या विहिरी मंजूर होत नव्हत्या, अधिकारी त्यांना लाच मागत होते. या पठ्ठ्याने तर काय केलं, अक्षरशः 2 लाख रुपयाची उधळण पंचायत समितीवर केली. आंतरवाली सराटीमध्ये मराठा आंदोलकांवर जो अमानुष लाठीचार्ज झाला त्याच्या निषेधार्थ या पठ्ठ्याने आपली स्वतःची गाडी जाळली. मराठा आंदोलनाला विरोध करणारे गुणरत्न सदावर्ते यांची गाडी मुंबईत जाऊन या पट्ट्याने फोडली. त्यामुळे प्रचंड लोकप्रिय Mangesh Sable यातून झाले. Mangesh Sable यांनी तळागाळात जाऊन आपला प्रचार केला, आपलं चिन्ह पोहोचवलं, त्यांना मिळणारा प्रतिसाद हा उदंड होता. मित्रांनो, जर उद्या Mangesh Sable विजयी झाले तर या आश्चर्य वाटायला नको. मित्रांनो, रावसाहेब दानवे हे मातब्बर उमेदवार आहे, जनसामान्यात त्यांची ओळख आहे, प्रचंड लोकप्रिय आहे, त्याचा जनसंपर्क चांगला आहे. 1999 पासून ते या मतदारसंघात सातत्याने निवडून येतात. रावसाहेब दानवे विजयाचा षटकार लगावण्यासाठी तयारीत आहेत, परंतु Mangesh Sable त्यांना क्लीन बोल्ड करतात का हा येणारा काळ सांगेल. नंबर 2, Vishal Patil. मित्रांनो, Vishal Patil हे नाव सांगली लोकसभेमध्ये फार गाजत आहे, हे तुम्हाला पण माहिती आहे. मित्रांनो, सांगली लोकसभा पाहायला गेलं तर हा पारंपरिक काँग्रेसचा गड, पण 2014 पासून या ठिकाणावरून भाजपाचे संजय काका पाटील हे खासदार आहेत. ते तिसऱ्यांदा निवडणुकीच्या आखाड्यात उतरले आहेत, परंतु त्यांना धक्का देण्यासाठी Vishal Patil हे पूर्ण ताकदीने उभे आहेत. मित्रांनो, Vishal Patil यांना वाटत होतं हा मतदारसंघ काँग्रेसला सुटेल, पण हा काँग्रेसला सुटला नाही. आघाडी धर्मामुळे हा मतदारसंघ शिवसेनेच्या ठाकरे गटाकडे सुटला आणि शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील हे उमेदवार होते. त्यांनीही या मतदारसंघात जोर लावला आणि रंगत आणली. मित्रांनो, 2019 साली सुद्धा Vishal Patil यांनी निवडणूक लढवली होती राजू शेट्टी यांच्याकडून, पण त्यांनी दुसऱ्या नंबरची मतं घेतली. ते पराभूत जरी झाले पण त्यांना मोठा आत्मविश्वास मिळाला. त्या आत्मविश्वासातून ते पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात आहे. आघाडी धर्म झाल्यामुळे हा मतदारसंघ शिवसेनेच्या ठाकरे गटाला सुटला असला तरी Vishal Patil यांनी शेवटपर्यंत माघार घेतली नाही. त्यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला, ते अपक्ष या निवडणुकीच्या रिंगणात उभे राहिले. त्यांना मिळणारा प्रतिसाद बघून असं वाटतंय की वारं फिरले. जर उद्या Vishal Patil विजयी झाले तर आश्चर्य वाटायला नको, कारण की Vishal Patil यांना मिळणारा पाठिंबा हा खूप मोठ्या प्रमाणावर आहे. दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा विजय हा होऊ शकतो. Vishal Patil यांना वंचित बहुजन आघाडीने सुद्धा पाठिंबा दिला आहे, त्याच्यामुळं त्यांना फार मोठ्या प्रमाणात बळ मिळालं आहे. बळ याच्यासाठी बनेल, आता सगळ्यांना माहित आहे की विश्वजित कदमांनी त्यांच्या उमेदवारीसाठी फार मोठे प्रयत्न केले, फार दिल्लीपर्यंत जाऊन त्यांनी उमेदवारीसाठी प्रयत्न केले, पण शेवटी त्यांच्या हाती काहीच लागलं नाही आणि हा मतदारसंघ शिवसेनेच्या ठाकरे गटाला सुटला. जरी आता कोणालाही वाटू शकतं की विश्वजित कदम जरी म्हणत असले की आमचा संपूर्ण पाठिंबा आघाडीच्या उमेदवाराला म्हणजे चंद्रहार पाटलांना असेल, परंतु मित्रांनो, तुम्हाला वाटतंय का विश्वजित कदमांनी चंद्रहार पाटलांचा प्रचार केला असेल? प्रचारात दिसले, परंतु वेळच सांगेल की हा नेमका प्रचार कोणासाठी होता. 4 जूनला आपल्याला समजलंच. परंतु सकाळीच निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी घडलं काय, तर विश्वजित कदम आणि चंद्रहार पाटील यांचा एकत्रित मतदानाचा फोटो व्हायरल झाला. त्यातून चित्र स्पष्ट होतं. आता समजने वालों को इशारा ही काफी. जर विशाल पाटील हे जर विजयी झाले तर एक मोठा उलटफेर होईल. भाजपाचे संजय काका पाटील यांचा जर पराभव झाला तर हा भाजपासाठी मोठा धक्का आहे, कारण की संजय काका पाटील हे तिसऱ्यांदा निवडणुकीच्या आखाड्यात उतरलेले आहेत. नंबर 3, रविकांत तुपकर. मित्रांनो, रविकांत तुपकर हे बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून आपलं नशीब आजमावत आहेत. रविकांत तुपकर हे शेतकऱ्यांच्या आंदोलनासाठी प्रसिद्ध आहे, एक शेतकरी नेते आहेत. शेतकरी संघटनेत त्यांनी काम केलं आहे. शेतकऱ्यांसाठी त्यांनी अनेक उपोषणं, अनेक आंदोलनं केली आणि त्यांना त्याच्यात यशही मिळाले. त्यांच्या आंदोलनामुळे ते प्रचंड लोकप्रिय जरी असले तरी ते यावेळेस अपक्ष म्हणून लोकसभेच्या रिंगणात उतरले आहेत. मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर बुलढाणा लोकसभा हा शिवसेनेचा पारंपरिक बालेकिल्ला आहे. आता हा मतदारसंघ शिवसेनेच्या शिंदे गटाकडे आहे. शिवसेनेच्या शिंदे गटाकडून प्रतापराव जाधव हे चौथ्यांदा निवडणूक लढवत आहे. तर आता ठाकरे गटाने या ठिकाणी उमेदवार दिला आहे. ठाकरे गटाकडून नरेंद्र खेडेकर हे उमेदवार आहे. रविकांत तुपकर यांना मिळणारा प्रतिसाद हा प्रचंड आहे. त्यांना युवा वर्गात प्रचंड त्यांची क्रेज आहे. त्यांचा फॉर्म भरतानाचा व्हिडिओ, त्यांना मिळणारा प्रतिसाद हा प्रचंड आहे. त्यांचा पाना हा जोरदार फिरला आहे, कारण त्यांचं चिन्ह आहे पाना. मित्रांनो, हा पाना भरपूर चालला असं म्हटलं जातं. या मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचंही वर्चस्व पाहायला मिळतंय. मित्रांनो, रविकांत तुपकर यांचं नाव का या प्रकाश झोतात आलं? कारण की रविकांत तुपकर हे सातत्याने बुलढाणा लोकसभेत प्रचंड मोठ्या प्रमाणावर काम करतात, शेतकऱ्यांसाठी काम करतात. राजू शेट्टी यांच्या बरोबर त्यांनी अनेक आंदोलनं केली, कामं केली, यातून त्यांना प्रचंड प्रसिद्धी मिळाली. शेतकऱ्यांसाठी लढणारा लढवय्या नेता म्हणून रविकांत तुपकर यांच्याकडे पाहिलं जातं. 2019ला ते निवडणूक लढवणार होते, पण राजू शेट्टी यांनी युती धर्म पाळल्यामुळं ते त्यांनी निवडणूक लढवली नाही. यावेळेस त्यांनी वेगळा निर्णय घ्यायचा ठरवला आणि त्यांनी अपक्ष अर्ज भरला. त्यांच्या या अर्जामुळं अनेकांना धक्का बसला. मित्रांनो, जर रविकांत तुपकर या निवडणुकीत विजयी झाले तर हा शिवसेनेसाठी, संपूर्ण शिवसेनेसाठी मोठा धक्का असेल, कारण की चौथ्यांदा प्रतापराव जाधव निवडणुकीत उभे आहेत. तसं बघायला गेलं तर एक नाराजी ही प्रतापराव जाधव यांच्या विरोधात आहे. ही नाराजीचा फायदा घेत रविकांत तुपकर हे जायंट किलर ठरू शकतात. मित्रांनो, 4 जूनला आपल्याला समजल प्रस्थापितांना धक्का देत हे युवा नेतृत्व लोकसभेत पोहोचल का नाही. तुम्हाला काय वाटतं, हे 3 युवा नेते लोकसभेत पोहोचतील का? आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.
जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, आमचं Galli Se Delhi Tak हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.